हाय हॅलो नमस्कार, मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते प्रांजल वाहिनीवर. तर मी गेली आहे ठाण्याला, कारण मला क्रिसमसची सुट्टी होती म्हणून मी आदल्या दिवशी ऑफिसवरून राहायला गेली माझ्या सासूरवाडी. तर मला सासूबाईंनी नेली sahastra chandi havan कुंड देवीचे दर्शन घ्यायला. तिकडे चालू होतं indurikar महाराजांचं kirtan.
अजापा जपणे मुलाच्या प्रेमाचा तेथे मनाचा निर्धार असे ज्ञानदेवा जिने नावे.
होम आहेत सगळे. हे sahastra chandi रोज सकाळी होतात. हां, sahastra chandi होम यज्ञ, sahastra chandi म्हणजे देवी. हां, हे एकशे आठ प्रदक्षिणा घालण्याचा त्यांचा प्रत्येकाचा संकल्प असतो. ही लोक घालणारी एकशे आठ घालतात. कैसे आहे?
आईंना त्यांच्या ओळखीचे भेटले.
देवा जिने नामे विन व्यर्थ. रामकृष्ण पंत कर्मेला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची म्हणा कोण करे विठाला विठाला विठाला.
आईंनी मला सांगितलं की ह्या हवनकुंडाच्या भोवती लोक एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात, तसा त्यांचा संकल्प असतो. आणि हे माझ्यासाठी खरं तर नवीनच होतं आणि आम्ही दोघींनी पण तीन वेळा प्रदक्षिणा घातल्या.
हे हे एकशे आठ हे बघ, ते लोक टिक करतात.
हम्म.
प्रॅक्टिस करा, गायक व्हा, व्यायाम करा, ठेवा, व्यापार टिकेल आणि आयुष्यातली वेळ वाया न घालवता रात्रंदिवस कष्ट करा, तुम्ही सुखी व्हा.
जोरात फोडायचं टोपीवाले.
तिकडे आम्हाला जी छोटी मुलगी भेटली तिच्यासाठी आणि आधिरासाठी आईंनी नेकपीस घेतलं आणि आम्ही आईस्क्रीम घेऊन घरी आलो. तर आईंचं जेवण ऑलरेडी दुपारी झालं होतं, वांग्याचं भरीत mula फ्रीजमध्ये होता. तर आईंनी मला सांगितलं की आपण koshimbir करूया. त्यांच्या सासूबाईंनी शिकवलेली, माझ्या सासूबाईंनी मला शिकवली मुळ्याची koshimbir.
आणि ह्या दिवसात ही koshimbir चांगली असते. बाबांना पुरत नाही आम्हाला किती केली तरी. आजी आजोबा, ही आजीची फेमस आहे. मी इकडे आल्यावर शिकले.
अभिषेक पण खातो. गॅसेस जे होतात ना त्याच्यासाठी mula गुणकारी आहे. तुझा जेवढा mula पोटात जाईल थंडीत तेवढा तुझं पोट साफ. आणि मुळ्याची koshimbir बरीच जणं करत नाही, पण आमच्याकडे ही केली की राहत नाही. बाबा तर एकदम आवडीने स्पेशल आहे. आता ह्याच्यात mula टाक. हां, आण बघू, मी पण कापते पटापट. पाला जेवढा बारीक कापशील तेवढा चरचरणार नाही, नाही तर जाड ठेवलास ना तर जरा चरचरतो दाताखाली.
तरी या सुरीला धार नाही आहे.
हाय ग बाई,
मला अशी धारधार लागते. छी, ही वाल्या सुरीला एवढी धार नाही.
आणि इकडं ती तुझ्यासाठीच आणली होती. हा, तुला ही मोठी जमत नाही म्हणून मी खास ती तुझ्यासाठी विकत घेतली होती.
ती अशी वाली घ्यायची जी आपण आहे ना, अ, जी आपण अ, धार करून घेऊ शकतो अशी वाली असते ना.
कसली वाली? छोटी वाली? अगं पण ती कापायला जमायला पाहिजे ना फटाफट. जे जेवढी धार जास्त तेवढी कापताना बोटं सांभाळावी लागतात. हां, हे बघ झाली. हां दे आहे.
ठीक आहे, होईल सवय.
आणि इकडं थोडंसं खोबरं किसायचं ओलं. mula झाला की त्याच्यात, आणि ह्याच्यात टाकताना मीठ मात्र काळं काळं मीठ टाकायचं, ब्लॅक सॉल्ट.
पानं आणि हेच टाकलेत ना अजून?
पान नाही, हे पण घेतलं ना थोडंसं कवळंवालं, ते तुझी ही देठा घेतली कवळ, पण ती कवळीवाली पाहिजे तरच खायला मजा येते. खोबऱ्याशिवाय चव नाही. बाबा येताय का तुम्ही?
नाही आलं.
मला वाटलं बाबा येतायत की काय. या तुम्ही पण बाबा. हे तुझं काळं मीठ आहे.
बी पडली.
हां, त्या काढायला पाहिजेत. आता नाही पडणार. लिंबाशिवाय चव नाही. आता त्याच्यात किंचित काय टाकायची साखर. ज्याला साखर नको त्याने गुळाची पावडर टाकली तरी चालते. आता काय पाहिजे आपल्याला? किंचित साखरेचे दाणे. आता चमचा घे. झाली. आता कर मिक्स. आता खायला मजा. कमी पडलं वाटलं तर मीठ घ्या, काय वेळ नाही लागत. आता नाही केलीस तरी चालेल.
माझ्या आईने तर शिकवली तुला.
हा हो, तुझ्या आईने शिकवली. मी कुठं नाही तुला सांगितलं मी. हे सांगितलं ना ग, सासूबाईंची शिकवलेली आहे, आमच्याकडे नाही करत, सगळं सांगितलं मी.
ते सांगायला आले ते म्हणजे.
हम्म, माझ्या आईने शिकवली. हां, खाऊन बघ आणि सांग. वाटलं तर लिंबू आपलं ज्याला हवं तो पिऊ शकतो. तू कसं ताव खातील ना घेऊन ते बघ. तो आपण ए कांदा टाकायचा आहे, थांब थांब. लिंबू कमी आहे आणि कोथिंबीरची दे काढा देते.
चाट मसाला टाकला का?
हम्म, चालतो आहे आतमध्ये. हा कांदा घे. आणि कसं झालंय?
मग ते आलेले ना टेस्ट करायला.
फक्त मुळा घेताना कवळा घ्यायचा.
हम्म, ते छोटे छोटे होते ना.
हां, छोटा, हां, कवळा घ्यायचा. तुझा उभा घेतलास की मग त्याला चव नाही. बाबांना पण दाखव.
हम्म.
हा हो, तरी पण नाही नाही.
मस्त लागतं ते mula छान आहे.
हा, मस्तच लागते ती. आणि एकदम कवळा कवळा पाला असेल ना तर अजून छान लागते.
गोड पण लागला मला.
साखर टाकली ना?
नाही, mula गोड लागला.
mula चांगलाच पाहिजे. तुझा mula चांगला नसेल ना. वांग्याचं भरीत.
अभि मला बोललेला की आई मस्त बनवते वांग्याचं भरीत.
हां, हे तू खाल्लेस? आपण पण आलो तेव्हा केलं होतं ना एकदा?
नाही केलेलं आपण. मग ते मटार आणि बटाट्याची उसळ केली, तुम्ही वांग्याचं भरीत करणार होतात आणि मग अचानक ते सगळं होतं ना मटेरियल.
कुठली? हं. हां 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 हां.
आणि मग आईंचं फेवरेट गडबड आम्ही खाल्लं, खूप सुंदर लागतं. आणि दुसऱ्या दिवशी पण आम्ही व्हिडिओ बनवला आहे, तर सबस्क्राईब करा आणि बाय.